बेकार नरम ना रे. हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला. आज ना आपला न्यू ब्लॉग मग तुम्हाला स्वागत भाऊसन. तर सकाळी ना वाजेलत 8 आणि सकाळी मग नवमेच दा काका आणि कोणी घर ते चमक लावून आहे लगननी चमक आणि कुरकुरी बी लईऊन येतो. बेकार राखू नाचत नाचत येईल होता. चा पेवाय गेल नवमी तुम्ही? हां, काय आगाव पण करत तू रे? हा, काय आगाव पण करत तू? हा, तो नाही येऊ आमत आता पाणी भरसू तापू तू बी भरू लागे जा. लता मामीन खोली बांधाय गई, आता फक्त पत्र टाकाना बाकी. आणि आता काय वाला येईल दख नवम्या काहीतरी येत रे तरी. आणि परना जर तर आहे परना उतर काल हो ते दाखर ते काय लिहि रही ते दीदी दाखर पैराई. चाल टीव्ही सुरू करू चा. काय नाही हो ते दूध. चल आपण चा. तर चला गाईस, नवमेशला आता टीव्ही चालू करी देना पडेल, नाही तर ना पुरा आगाव पण करी तटे दखा गुंड बिंड स्वर चरी जीन परिजी वाय बार. चाल हो चाल ना. तर चला मग. तर फायनली गाईस नाही बी गयात. आता चला मी पाणी भरू लागसू घरनासल्या. कमाई बी लई नाही तगाऱ्या तुगाऱ्या आणि दका नाही गयात एकदम फास्ट मग चालू यात. तर चला मग पाणी भरू लागणार. तर नवमेश दका काय काय खीर ना बुलडीजर काढली ना त्यांना जुन्ना बुलडीजर. तर गाईस पाणी पुणी भराय गया. तर चला आता जेवण कर सुता म्हणून आहे दका पाणी भराय गया पुरा टोटल. आता चला जेवणसला बटता मग. काय नाव का?
दुकान वय ना
तर गाईज चला जेवण कराय ना तामू. हाय का मटणी डाळीन भाजी आणि रोट्या आणि आता भजे पाववडा लयला. तर चला मग जेवण करत आमू, तुम बी करा. चला. तर गाईज अक्का मायानं मासं लिहिलं बाहेर घसाय राहीनात मासं. दका मी दकार तुम्हाला बारीक मासं येत.
आई आपला ठीक आहे पण बाप हं.
दका हाय आपला ये आता बिन यस ना.
नारका बहीण.
तर चला गाईज येतोय देना परी आम न येत ते बाकी नसत तर मन बिन यस न येत व. तर चला मग आमनं मास फ्रीज मग ठुई देना परी आटे. तर गाईज ठवाई गयत. आता आलिशान यस न येत, आलिशान यस न घसाय राही येत हा बाहेर. आणि नवमेसनी पानपुरी आटे ठोयल. आणि नवमेस कता गया काय? नवमेस कता गया ममता? नवमेस. तर गाईस पै जायला दकाई पानपुरी ते आली आटेच ठोयल. चला त्याला धुणना परी आता. तर गाईस दखा नवमेस ही गया आणि दखा पानपुरी खाय रही ना तो. दखा करे दखा बसवन पानपुरी खाय रही ना या. जास्त आवड त्याला पानपुरी, पण आज ना कम पानपुरी भेटेल त्याला न नवमेस. तर गाईज नवमेस ना आमू जाय रही ना या धरणवर फिरायला. नवमेसनी तयारी होई रही आणि न 3-4 दिन न काही जायला ना वाटत भाऊ, पाणी चालू होता त्यामुळे. तर आज जाय रही ना तामू नवमेस न मी धरणवर फिरायला. तर कंटिन्यू ब्लॉग दखत राहा. चला मग जाऊ. तर गाईज चला चालना तामू धरणवर. फायनली गाईज पोची गए तामू धरणवर. दखा नवमेस न मित्र बी येईल खेवाला. एकदम भारी जागा आहे. बेकार नरम ना रे. <laughs> नवमेस काही बकोला काय आटे. तर गाईज बेकार खतरनाक वाटी रही ना, एकदम भारी मौसम दखू शकशा तुम्हा आता ना.
पैरै बाहेर. हो, आता बाहेर येऊन. हो, नको रे, आता नको जा. तर गाईज, चला घरच्या अंगणात आम्ही आता गण ठेवाय गया नवमेश ना बी. आता घरच्या अंगणात चला मग. आता आमनी गाडी लायला. तर गाईज, घर ये गयत आमू आणि आत्ता यन भाऊसवन अक्का माय बारीक मासा लिहिलं, ते बारीक मासासनी भाजी बनावसू. तर चला मग, चला. ममता कशी बसेल. <laughs> नवमेश दका चप्पल काढायला लागते गे. चला. आणि बाहेर दका भाऊसवन आव टाइमला संध्याकाळला काही पब्लिक बसेल रे गली मग. मीटिंग बसेल राही त्यासनी चावलानी दका. आणि बेक्का डांबरायक्या मारत येरा येरला पुरं उचारत डायरेक्ट. तर गाईज, संध्याकाळी उई गया दका आई बी बुरी चालना आणि अक्का माईना आलूशा दका मेथीनी भाजी कुरी रही येत. आणि दका बिन यसना बी रांधाई गया आत्ता. आणि चला आमना रांधाई नाका बरं ता दखना पडी. चला मग. कोणती भाजी ना? तर गाईज, दका आमना बी रांधाईज रही ना य. आई दका माससनी भाजी आहे, मास लेल वते अक्का माय. तर चला रांधाई चालना आमना बी. तर गाईज, चला माससनी भाजी रांधाई गई, जेवण कराई ना येत आमू. आई दका माससनी भाजी मस्त सुक्कीच रांधेल होतात भाऊसवन. तर आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होना हुई, लाईक आणि सबस्क्राईब करायला इसरजा नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.